राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवरती ठेवलेल्या स्टेटसची चर्चा जोरदार सुरू आहे. आपल्यावरती अन्याय होत असताना सहन करायला शिका असं सुप्रिया सुळेंनी त्यांच्या स्टेटसमध्ये म्हटलंय. त्यामुळे सुप्रिया सुळेंचा रोख नेमका कुणाकडे आहे याची चर्चा जोर धरू लागली आहे. दरम्यान आईला सगळंच माहिती असतं, माझे पालक क्वचितच मला सल्ला देतात, आईनं मला जो सल्ला दिलाय तीच गोष्ट मी रोज स्वतःला सांगते, सहन करायला शिक. आपल्या डोळ्यासमोर अन्याय होत असतो, आपण प्रयत्न करत राहायचे, त्यावरती आपली खरी बाजू कितीही असली आपली बाजू कितीही खरी असली तरी अन्याय होत असतो, आपण काहीही करू शकत नाही, परिस्थिती आपल्या हातात नसते, तेव्हा घट्ट व्हायचं असतं आणि सहन करायचं, कर्तव्य करत राहायचं आणि आपले संस्कार कधी विसरायचे नाहीत असं त्यांनी आपल्या स्टेटसमध्ये म्हटलंय. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी नेमकं कोणाला उद्देशून हा स्टेटस ठेवलाय याची चांगली चर्चा रंगली आहे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिवस पार पडतोय आणि शरद पवार पक्षाचा मेळावा पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात होतोय. वर्धापन दिनानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं पुण्यामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. बालगंधर्व रंगमंदिराबाहेर राष्ट्रवादीकडनं बॅनरबाजी करण्यात आली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांनी.
पुण्यात आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षाकडून मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते करण्यात येणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज सव्वीसावा वर्धापन दिन याच पुणे शहरात साजरा होतोय. सकाळी दहा वाजता पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे खरं तर या मेळाव्याचं जे वर्धापन दिन आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर दुपारी बरोबर तीन वाजता बालेवाडीचं जे स्टेडियम आहे त्या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन जो आहे तो साजरा होणार आहे. ही दृश्य पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराच्या बाहेरची पाहतायत. मोठं शक्ती प्रदर्शन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटाकडून पुण्यात करण्यात येणार आहे. ही सगळी बॅनरबाजी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून या बालगंधर्व रंगमंदिराच्या परिसरात करण्यात आलेली आहे. स्वतः शरद पवार या वर्धापन दिनाला खरं तर हजर असतील, संबोधित करतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यभरातून आलेल्या कार्यकर्त्यांना. सुप्रिया सुळे असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील, हे सगळे मुख्य नेते त्यासह सगळे आमदार खासदार याच बालगंधर्व रंगमंदिरात जमणार आहेत. आणि त्यापूर्वीची ही तयारी तुम्ही पाहताय की या सगळ्या परिसरात मोठी बॅनरबाजी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे बालेवाडीमध्ये दुपारी तीन वाजता जो अजित पवार गटाचा वर्धापन दिन होणार आहे त्याची देखील जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व मंत्री, प्रदेशाध्यक्ष स्वतः अजित पवार, सर्व आमदार खासदार हे देखील त्या खरं तर वर्धापन दिनाला उपस्थित असणार आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर दोन्ही पक्षाकडून यंदा हा जो वर्धापन दिन आहे तो मोठ्या जय्यत तयारीत साजरा करण्यात येत आहे. आणि बालगंधर्व रंगमंदिरात बरोबर दहा वाजता जो आहे तो या पक्ष खरं तर वर्धापन दिनाला सुरुवात होणार आहे. पण तत्पूर्वी अनेक कार्यकर्ते, अनेक राज्यभरातील कार्यकर्ते आता इथे जमायला जी आहे ते सुरुवात झालेली पाहायला मिळते.
खरं तर साडे दहा वाजता शरद पवार या कार्यक्रमासाठी येतील. नेमकं काय संबोधित करतात शरद पवार या कार्यक्रमाला, कारण दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्रित येतील का अशा चर्चा राज्यभरात रंगू लागल्या आहेत. दहा जून हे बऱ्याच जणांनी तारीख, दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी दहा जून ही तारीख सांगितली होती. आज जे आहे तो वर्धापन दिन जो आहे तो साजरा होतोय आणि त्यानंतर खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील का? आजच्या वर्धापन दिनातून, वर्धापन दिनाच्या या सोहळ्यातून, कार्यक्रमातून कार्यकर्त्यांना काय सूचना देण्यात येतील, दोन्ही पक्षाकडून काय सूचना या कार्यकर्त्यांना देण्यात येतील आणि याच पार्श्वभूमीवर आता या दोन्ही मेळाव्याला महत्त्व आलेलं पाहायला मिळतंय. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.